रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका नीट अशा प्रकारची जर बस सिस्टीम उपलब्ध करून द्यायची असेल आज आपल्याकडे दोन हजार बसेस आहेत त्या पुढच्या दोन तीन वर्षामध्ये सहा हजार पर्यंत आपल्याला न्यावे लागतील त्याकरता काय सिस्टीम आपल्याला उभी करता येईल आज त्याच्याकरता निधी हा काही फार मोठी गोष्ट नाही आहे पण आता इलेक्ट्रिक बसेसची आपल्याकडे प्रोडक्शन आणि डिलिव्हरी ही हळू आहे त्यामुळे त्याच्यात काय इंटरव्हेन्शन करता येईल अशा प्रकारचे अनेक जे विषय आहेत या विषयांमध्ये आज चर्चा झालेली आहे त्यात काही सोल्युशन देखील आम्ही काढलेले आहेत मला विश्वास आहे की या सगळ्या गोष्टी जर आपण योग्य प्रकारे केल्या तर पुण्याच्या ट्रॅफिकला आपण चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी रेग्युलेट करू शकतो एक अजून महत्वाचा विषय आहे तो म्हणजे कोर पुणे जो एरिया आहे याच्यामध्ये रस्त्या खालचा एरिया हा केवळ सहा टक्के आहे आणि अतिशय छोटे रस्ते आहे त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला ट्रॅफिक डिस्पर्सल जे आहे हे करणं फार कठीण आहे किती प्लॅनिंग केलं तरी आणि म्हणून पुणे पुणे म्युन्सिपल कमिशनरला आम्ही सांगितलं की पुण्यामध्ये टनेल्सचं एक नेटवर्क त्यांनी प्लॅन केलं पाहिजे जेणेकरून पुढच्या काळामध्ये टनेल्सच्या माध्यमातून आपल्याला काही ट्रॅफिक सोल्युशन्स या ठिकाणी करता येतील आणि तेही काम लवकरात लवकर आपण करू प्लॅन मोबिलिटी हा एक वेगळी गोष्ट आहे आणि डेव्हलपमेंट प्लॅन ही वेगळी गोष्ट आहे डेव्हलपमेंट प्लॅन आपण रद्द केलेला आहे पण लगेच आपण नोटिफिकेशन काढून आपण च्या क्षेत्रामध्ये असं ठरवलं होतं की आता नवीन पद्धती आहे ज्या पद्धतीमध्ये सरकार पूर्ण डेव्हलपमेंट प्लॅन तयार करत नाही सरकार रोड नेटवर्क तयार करतं आणि मग प्रत्येकाला टीपी स्कीम घेऊन यावी लागते आणि टीपीच्या माध्यमातून त्या ठिकाणी अतिशय प्लॅन पद्धतीनं डेव्हलपमेंट होतं तशा पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये पुढे जाणार आहोत लवकरच या संदर्भातलं नोटिफिकेशन काढून आम्ही रोड नेटवर्क करता त्या ठिकाणी जी काही आपली एजन्सी आहे एजन्सीला अपॉइंट करणार आहोत सर भाजपने आज ट्वीट केलय काल राहुल का गांधींकडे गेल्यानंतर उद्धव ठाकरेंना बऱ्यापैकी माझं बसवण्यात आले त्याच्यावर पाचव्या रांगेत बसवण्यात आलेलं होतं आणि त्याच्यावर भाजपने सुद्धा जोरदार टीका केली तुम्हाला काय वाटतं उद्धव ठाकरेंना तिथे बसवण अर्थात मोठ्या जागा आता आमच्याकडे तर ते डेमी पहिल्या रांगेत राहिले आमच्याकडे आमच्यापेक्षा पहिले ते राहिले त्याच्यामुळे आता तिथे काय त्यांचा मान सन्मान आहे तो आपल्याला लक्षातच आलेला आहे भाषणामध्ये खूप म्हणायचं की दिल्ली समोर मान झुकणार नाही दिल्ली समोर आम्ही काय पायघड्या टाकणार नाही पण ना आता दिल्लीत काय परिस्थिती आहे आणि ते सत्तेत नसताना काय परिस्थिती आहे हे बघितल्यानंतर थोडी दुःख होतं पण ठीक आहे राहुल गांधींनी जी पत्रकार परिषद घेतली राहुल गांधी असं म्हटले की केंद्रीय निवडणूक आयोग डिजिटल वोटर लिस्ट का देत आणि त्या प्रेझेंटेशनला उद्धव ठाकरे उपस्थित होते ते सगळं स्लाइड शो बघत होते की राहुल गांधी सांगतात की महाराष्ट्रामध्ये कसं मतांची चोरी झालेली आहे मतांचा घोटाळ्याला मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये राहुल गांधी यांनी सलीम जावेद यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याकडनं एक स्क्रिप्ट लिहून घेतलेली आहे अतिशय मनोरंजनात्मक अशा प्रकारची स्क्रिप्ट आहे ती सगळीकडे ते आहेत याच्याने मनोरंजना पलीकडे काहीच होत नाही एकही गोष्ट त्यांच्याकडे फॅक्च्युअल नाही सगळ्या गोष्टी कपोकल्पित त्या ठिकाणी ते मांडत आहेत आणि सगळ्यात महत्वाचं ते एकीकडे म्हणतात की वोटर लिस्ट मध्ये प्रॉब्लेम आहे आम्हालाही मान्य आहे आम्ही तर इतक्या वर्ष सांगतोय आमची मागणी होती की कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करा आता इलेक्शन कमिशन म्हणते आम्ही कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करायला तयार आहोत आणि बिहारमध्ये त्यांनी सुरू केलं

पहिली गोष्ट कुठली बैठक होणार होती मला माहित नाही आमच्या स्तरावर कुठली बैठक नव्हती दुसरं पेटाने एवढंच बघितलं पाहिजे की ती हत्येन सुरक्षित आहे की नाही जर त्या सगळ्या व्यवस्था सुरक्षिततेच्या आम्ही कोल्हापूरला करतो आहोत तर पेटाने आग्रह करणं की याला इथेच ठेवा इथेच ठेवा हे काही त्यांचं काम नाहीये त्यांनी आम्हाला ते शिकवण तर हो अजून माझ्यापर्यंत ती मागणी आलेली नाही मुळामध्ये या संदर्भात पोलिसांनी जी काही से कोर्टामध्ये दाखल केला होता त्या से मध्ये पोलिसांनी या प्रकरणाच्या संदर्भात काही अशा प्रकारचे व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये काही अश्लीलता आहे काही महिला आहेत आणि त्यामुळे याची चौकशी करण्याची आवश्यकता आहे अशा प्रकारचा निर्णय करतील त्या सगळ्या पुराव्यांच्या आधारावर पुढचं इंटरव्हेन्शन काय केलं पाहिजे त्याच्यावर पोलीस योग्य ती कारवाई करते तीन महानगरपालिका म्हणजे दोन ऑलरेडी आहेत आणि एक अजून करा असं ते तीन म्हणत आहेत अजून तीन नाही तीन नाही दोन ऑलरेडी आहेत पुणे आणि पिंपरी चिंचवड आणि अजून एक पीम्णी। पीम्णी। करा असं बऱ्याच दिवसापासून ही चर्चा चाललेली आहे आता तरी पी एम आर केल्यामुळे कदाचित त्याची लगेच निकड आहे का याचा विचार आपल्याला करावा लागेल पण भविष्यात ज्या प्रकारचं अर्बनायझेशन पुण्यामध्ये होत आहे भविष्यात कधीतरी हा विचार आपल्याला करावाच लागेल बैठकीसंदर्भात पुणे असं आहे की मी आपल्याला अरे बाबा सगळी कामं चाललेली आहेत मेट्रोला परवानगी आता जी मिळाली ती मिळून किती दिवस झाले इतक्या लवकर त्याचं टेंडर होईल आता मग त्याची कामं चालू होतील मी तुम्हाला एक सांगतो की नागपूर मुंबई आणि पुणे तीन मेट्रो जर आपण बघितल्या देशामध्ये फास्टेस्ट झालेल्या मेट्रो आहेत देशामध्ये इतक्या फास्ट कुठल्याच मेट्रो झालेल्या नाहीत त्यामुळे मला असं वाटतं की थोडा पेशन्स आपल्याला ठेवावा लागेल आणि तुम्ही जो प्रश्न विचारला मी जसं सांगितलं की टप्प्याटप्प्याने होणार आहे पण प्रयत्न काय आहे म्हणजे एक त्याला बेंचमार्क hmm. बेंचमार्क काय तर आज बारा किंवा एकोणीस जे hmm. काही आपला जो रेट आहे म्हणजे याचा किलोमीटरचा स्पीडचा पर अवरचा तो तीस पर्यंत आणणं म्हणजे तीस हे ग्लोबल बेंचमार्क आहे हे आणण्याकरता आपला प्रयत्न आहे की सव्वीस डिसेंबर पर्यंत तो यावा त्यामुळे बऱ्याच वेगाने काम करायचा प्रयत्न आहे गणेश उत्सवाला तुम्ही राज्यस्तरी अगोदरच विसर्जनाची या ठिकाणी चर्चा वाद विवाद या सगळ्या गोष्टी होतातच पण काळजी करू नका या संदर्भात आमचे हेमंत रासने आणि मुरलीधर मोहोळ हे स्वतः बैठकही घेणार आहेत आणि सगळे मंडळ एकत्रितपणे निर्णय करतील दरवर्षी काही ना काही वाद निर्माण होतो सगळे मिळून तो वाद मिळतो तुम्हाला एक सांगू का विनाकारण इंटरव्हेन्शनची काय गरज आहे इथे नाही समजा या गोष्टी सेटल झाल्या तर स्टेट इंटरव्हेन करेल

सर आज तुम्ही वाहतूक व्यवस्थेच्या संदर्भामध्ये प्रेझेंटेशन घेतलं त्याचबरोबर राज्यातल्या प्रकल्पांच्या अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं राज्य प्रगती पदावरती नेण्यासाठी प्रकल्प किती महत्वाचे हे तुम्ही पटवून दिलं राज्याची सध्याची परिस्थिती काय आहे अनेक प्रकल्प रकडलेले आहेत ते आपण पुनर्जीवित कशा पद्धतीने आज पुण्यामध्ये राज्यातल्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टच्या संदर्भात दोन दिवसीय कार्यशाळा होती आहे ज्यामध्ये महानगरपालिका असतील किंवा सिडको असेल किंवा वेगवेगळी जी प्राधिकरणं आपली इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट करतात त्यांची ही कार्यशाळा आहे या कार्यशाळेमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्समध्ये काय अडचणी येतात त्या कशा दूर केल्या पाहिजेत त्याचं प्लॅनिंग कसं केलं पाहिजे टेंडरिंग कसं केलं पाहिजे करारनामा कसा केला पाहिजे एक्झिक्युशन कसं केलं पाहिजे वेगवेगळ्या एजन्सीज किंवा रेग्युलेटरी एजन्सीज असतात त्यांच्याशी कॉर्डिनेशन कसं केलं पाहिजे जेणेकरून इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टमध्ये कमीत कमी वेळामध्ये आपल्याला ते काम पूर्ण करता येईल या संदर्भातले प्रशिक्षण आहे आज जवळपास आमच्या वॉर रूमच्या माध्यमातून ज्या प्रोजेक्टचं आम्ही मॉनिटरिंग करतो आहे ते नऊ लाख कोटी रुपयाचे प्रोजेक्ट्स आहेत त्यामुळे अशा प्रकारे सगळे प्रोजेक्ट हे जर कॉर्डिनेशनने केले तर वेगाने आपले इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट पूर्ण होऊ शकतील यासोबत वेगवेगळ्या प्रकारचे फायनान्सिंग ऑप्शन्स काय आहेत याचंही प्रशिक्षण या ठिकाणी वेग देण्यात येणार आहे राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच राज्य सरकारच्या वतीनं इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात एक मोठा प्रशिक्षणाचा दोन दिवसाचा हा कार्यक्रम हातामध्ये घेण्यात आला आहे यातनं पुढच्या काळामध्ये पायाभूत सेवा प्रकल्प जे आहेत त्याला चालना देण्याकरता आपल्याला मोठा फायदा होईल आज त्यासोबत आपण पुणे शहराच्या आणि पी एम आर रिजन जे आहे म्हणजे पुणे पिंपरी चिंचवड आणि पुणे मेट्रोपॉलिटन रिजन या सगळ्या रिजनचा कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन याचं एक प्रेझेंटेशन आपण केलेलं आहे हा जो काही कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन आहे हा तीन टप्प्यांमध्ये आहे पुढच्या तीस वर्षाचा विचार करून हा कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन तयार करण्यात आलेला आहे जवळपास बावीसशे स्क्वेअर किलोमीटरचा एरिया हा गृहित धरून हा प्लॅन तयार करण्यात आलेला आहे आणि जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये या प्लॅनमध्ये बासष्ट हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट करावी लागणार आहे आणि एकूण प्लॅन एक लाख तीस हजार कोटी रुपयाचा प्लॅन आहे तर पुढच्या तीस वर्षामध्ये आपल्याला पूर्णपणे त्या ठिकाणी कार्यान्वित करायचं आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इंटरव्हेन्शन्स आहेत ज्यामध्ये पब्लिक ट्रान्सपोर्ट मग पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये आपली मेट्रो असेल बस सिस्टीम असेल रॅपिड ट्रान्सपोर्ट सिस्टीम असेल सगळ्या पब्लिक ट्रान्सपोर्टचं या ठिकाणी आपण ध्येय काय ठेवलं आहे उद्दिष्ट काय ठेवलं आहे तर पहिल्या टप्प्यामध्ये पब्लिक ट्रान्सपोर्टचा जो वापर आहे हा तीस टक्क्यापर्यंत न्यायचा आणि मग तो पन्नास टक्क्यापर्यंत न्यायचा आणि त्याकरता कुठल्याही व्यक्तीला पाचशे मीटरमध्ये एक पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम उपलब्ध झाली पाहिजे अशा प्रकारचं याचं इंटिग्रेशन आणि प्लॅनिंग हे आपण त्याच्यामध्ये तयार केलेलं आहे यासोबत रोडचं नेटवर्क रिंग रोडचं नेटवर्क टनेल्सचं नेटवर्क जे काय आपले आर यू बी आर ओ बी आहे त्याचं नेटवर्क ग्रेड सेपरेटर्सचं नेटवर्क अशा प्रकारच्या सगळ्या प्लॅनिंगचं एकत्रितपणे हा मोबिलिटी प्लॅन तयार केला आहे या मोबिलिटी प्लॅनमध्ये वेगवेगळ्या स्टेक होल्डरचं काय काम आहे पी एम सीनी काय करायचं पी सी एम सीनी काय करायचं पी एम आर डी एनी काय करायचं राज्य सरकारनी काय करायचं या संदर्भातलं देखील रुल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज ठरलेल्या आहेत आणि यापुढे कुठलंही इंटरव्हेंशन कोणीही केलं तरी ते या मोबिलिटी प्लॅनची सुसंगतच त्यांना करावं लागेल अशा प्रकारचा प्रयत्न आपण केला आहे यासोबत आज पुणे म्युन्सिपल कमिशनर आणि पुणे पोलीस कमिशनर यांनी पुण्याचं एक प्रेझेंटेशन केलं आहे ज्याच्यामध्ये शॉर्ट टर्मच्या दृष्टीनं आपल्याला काय इंटरव्हेंशन्स करता येतील त्याचा एक प्रयत्न आपण सुरू केलेला आहे आपल्याला माहिती आहे की साधारणपणे महानगरांमध्ये जी काही ट्रॅव्हलिंगची ॲव्हरेज स्पीड आहे ही तीस किलोमीटर पर आवर असली पाहिजे पण पुण्यामध्ये ती एकोणीस किलोमीटर केवळ आहे आणि काही वेळास तर ती बारा किलोमीटर पर पर्यंत जाते म्हणून ती तीस किलोमीटर पर आवर पर्यंत पर नेण्याकरता काही इंटरव्हेंशन्स आज आम्ही प्लॅन केलेले आहेत साधारण डिसेंबर दोन हजार हे इंटरव्हेंशन्स जे पुणे पोलीस कमिशनरने आपल्या प्रेझेंटेशनमध्ये आणि पुणे म्युनिसिपल कमिशनरने आपल्या आमच्या आमच्यासमोर ठेवले त्याला आम्ही एक मान्यताही दिलेली आहे हे जर इंटरव्हेन्शन झाले तर टप्प्याटप्प्यानं पुढच्या एक दीड दोन वर्षामध्ये आपल्याला पुण्यातले जे काही चौतीस पस्तीस बॉटल लेक्स आहेत ते आपल्याला दूर करता येतील मिसिंग लिंक जे आहेत ते आपल्याला करता येतील आणि त्याच्यासोबत आपल्याला एटीएमएस जे आपण करतो पाचशे तीन जंक्शनवर त्या एसमुळे मोठ्या प्रमाणात प्रिडिक्टिव्ह अशा प्रकारचं सिम्युलेशन मॉडेल आपल्याला तयार करता येईल आणि त्यातनं पुण्यातला ट्रॅफिक हा बऱ्यापैकी आपल्याला स्मूथ करता येईल आणि तीस किलोमीटर पर अवर अशी जी काही पुण्याच्या ट्रॅफिकला आपल्याला गती द्यायची आहे ती गती देता येईल त्यासोबतच पिंपरी चिंचवडचे पोलीस कमिशनर आणि पिंपरी चिंचवडचे जे आयुक्त आहेत महानगरपालिकेचे यांनी तिथलं प्रेझेंटेशन केलंय तुलनेनं पिंपरी चिंचवडचे रस्ते मोठे असल्यामुळे त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे इंटरव्हेन्शन आपण सांगितलेले आहेत आणि या सगळ्या भागामध्ये आपल्याला रॅपिड ट्रान्सपोर्ट सिस्टीम ज्या वेगवेगळ्या तयार करता येतील मग त्याच्यामध्ये आर्टिक्युलेटेड बसेस याचं देखील सिस्टीम आपल्याला तयार करावे लागेल एक साधं आपण जर पुण्याचा विचार केला तर पुण्यामध्ये आपल्याला नीट अशा प्रकारची जर बस सिस्टीम उपलब्ध करून द्यायची असेल आज आपल्याकडे दोन हजार बसेस आहेत त्या पुढच्या दोन तीन वर्षामध्ये सहा हजारपर्यंत आपल्याला न्याव्या लागतील त्याकरता काय सिस्टीम आपल्याला उभी करता येईल आज त्याच्याकरता निधी हा काही फार मोठी गोष्ट नाही आहे पण आता इलेक्ट्रिक बसेसची आपल्याकडे प्रोडक्शन आणि डिलिव्हरी ही हळू होती आहे त्यामुळे त्याच्यात काय इंटरव्हेन्शन करता येईल अशा प्रकारचे अनेक जे विषय आहेत या विषयांमध्ये आज चर्चा झालेली आहे